भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक आयाम देणारे अर्थतज्ज्ञ माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे वयाच्या 92व्या वर्षी निधन झाले. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले होते. तेथे त्यांची प्राणज्योत मालवली. 2004 ते 2014 या काळात पंतप्रधान होते. काँग्रेसच्या नेतृत्वाखाली तयार झालेल्या UPA सरकारचे त्यांनी नेतृत्व केले. जागतिक ख्यातीचे अर्थतज्ज्ञ आणि भारतीय अर्थव्यवस्थेला गती देणारे अर्थमंत्री आणि पंतप्रधान म्हणून त्यांची जगभर ख्याती आहे. मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी आता पाकिस्तानमध्ये असणाऱ्या पंजाबमधील गाह येथे झाला. त्यांच्या वडिलांचे गुरुमुख सिंह तर आईचे नाव अमृत कौर होते. फाळणीच्या वेळी त्यांचे कुटुंब अमृतसर येथे आले. मनमोहन सिंग यांचा 1958मध्ये गुरशन कौर यांच्याशी विवाह केला. त्यांना अमृत सिंग, दमन सिंग आणि उपिंदर सिंग या तीन मुली आहेत. मनमोहन सिंग यांनी हिंदू कॉलेजमधून शिक्षण घेतले. स्कॉलर विद्यार्थी म्हणून ते परिचित होते. त्यांच्या शैक्षणिक कारकिर्दीत नेहमीचा त्यांचा पहिला क्रमांक राहिला. त्यांनी अनुक्रमे 1952 आणि 1954मध्ये पंजाब विद्यापीठातून पदवी आणि पदव्युत्तर पदवी शिक्षण घेतले. 1957मध्ये त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून अर्थशास्त्रात ऑनर्स पदवी प्राप्त केली आणि 1962मध्ये त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या नफिल्ड कॉलेजमधून अर्थशास्त्रात DPhil पदवी पूर्ण केली. त्यानंतर ते भारतात परतले आणि 1966 ते 1969 या काळात संयुक्त राष्ट्रांचा व्यापार आणि विकास परिषदेसाठी त्यांनी काम केले. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.